हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, यालाच आपण दिवाळीचा हप्ता, यालाच आपण भाऊबीजची ओवाळणी आणि यालाच आपण निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पाठवलेला हप्ता म्हणून सुद्धा ओळखू शकतो. लाडक्या बहिणींनो, आज हप्ता वितरणाचा दुसरा दिवस आहे, तर हप्ता वाटप सुरू होणार का? तर येस लाडक्या बहिणींनो, काल खूप कमी लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेत आणि हे पैसे आहे बाराच्या नंतर सुरू झाले, पण अनेक बहिणींना काल मेसेजेस आले नाही, मेसेजेस येत नव्हते, म्हणून लाडक्या बहिणींनो आज सुद्धा जो हप्ता वाटप आहे लवकरच सुरू होणार आहे. कारण काल जर तुम्ही बघितलं असेल तर आचारसंहिता डिक्लेअर झालेली आहे आणि ही तीन डिसेंबर पर्यंत राहणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, आज जेव्हा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल तेव्हाच त्याच्या पहिलेच तुमच्या अकाउंटला पैसे सुद्धा जमा झाले असेल. तर लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला काही प्रूफ देतो ज्याच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल की आज कोणत्या महिलांना लाभ भेटणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाटप होणार आहे. कारण की काल खूप कमी बहिणींना वाटप झालेला आहे. काही बहिणींना तर संध्याकाळी साडेनऊ वाजता पैसे गेले, काही बहिणींना साडेसातला गेले, काही बहिणींना साडेचारला गेले, काही बहिणींना दुपारीच आले. तर लाडक्या बहिणींनो, हा सर्व्हर इश्यू आहे, म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती देणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, एका बहिणीचा मेसेज आहे, तिला साडेचार वाजता पैसे आले, पंधराशे has been credited in Ladki Bahin Yojana, म्हणजे त्यांच्या अकाउंटमध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे, चार अकरा दोन हजार पंचवीस किती वाजता? साडेचार वाजताचा. त्याच्यानंतर जर लाडक्या बहिणींनो बघितलं असेल, हा जो दुपारचा मेसेज आहे, हा दुपारचा मेसेज आहे तो दीड वाजता आलेला की या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये दीड वाजता पंधराशे रुपये क्रेडिट झाले. अजून एक तिसरी बहीण आहे, तिच्या अकाउंटमध्ये सात वाजून अकरा मिनिटांनी अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत. म्हणजे लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल, जो पैसे वितरण आहे हे दुपारच्या क्षेत्रामध्ये सुरू झालेले आहे, दुपारच्या कालावधीमध्ये सुरू झाले आहे, पण काही बहिणींना मेसेज हे लेट आलेले आहेत. काही बहिणींचे मेसेज तर तुम्ही बघितलं असेल ते संध्याकाळी साडेनऊ वाजता मी तुम्हाला प्रूफ सुद्धा दाखवणार आहे. आणि त्यातच आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार सोबतच महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅमने जो इश्यू आहे तो इश्यू लवकरात लवकर सॉल्व्ह करावा, ई केवायसीचा आणि वेबसाईटचा सुद्धा. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, ई केवायसी करताना जो तुम्हाला इश्यू येतो त्याच्यामध्ये त्यांनी हाफ केवायसीचं उत्तर दिलेलं आहे. आणि सोबतच जेव्हा फेसबुक पोस्टमध्ये आदिती तटकरे मॅमनी सांगितलं होतं की दोन ते तीन दिवस आपले सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे आजचा दुसरा दिवस आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला याचा वितरण सकाळपासूनच सुरू होणार आहे, कारण निवडणुका जाहीर झालेल्या आहे, निवडणुकीची दिनांक आली आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून सकाळपासूनच तुमच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत. तर मला सरकारला एक प्रश्न विचारायचा आहे की ही तो हा हप्ता दिलाय, ही भाऊबीजीची ओवाळणी आहे, दिवाळीची ओवाळणी आहे की या निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना दिलेली काय आहे, घूस आहे? तर हा प्रश्न लाडक्या बहिणींनो तुम्ही स्वतःला सुद्धा विचारा आणि सरकारला सुद्धा विचारा, कारण की निवडणूक आचारसंहितेच्या पहिलेच तुम्हाला ते पैसे जमा झाले आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, आज आहे पाच नोव्हेंबर, तर हप्ता वाटप सुरू होणार आहे, हप्ता वाटप सुरू होणार आहे. तुमच्या अकाउंटला लवकरात लवकर पैसे जमा झाले तर तुमच्यापैकी कोणकोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये आता दुसऱ्या दिवशी म्हणजे पाच नोव्हेंबरला पैसे जमा झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी तुम्हाला सांगतो, एस एम एस येत नाही, मेसेज येत नाही, डायरेक्ट अकाउंट तुमचं चेक करा, कारण तिथे गेल्यानंतर तुम्हाला ती खुशखबर मिळणार आहे. मग आता कोणत्या ठिकाणी पैसे वाटप होणार आहे, खूप महत्वाचा प्रश्न आहे हा, खूपच महत्वाचा. कारण जर तुम्ही बघितलं असेल काल खूप कमी बहिणींना खूप कमी बहिणींना पैसे वाटप झाले.
खूपच कमी बहिणींना. मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आज छत्तीस जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप होणार आहे. असं नाही की बाबा काही विशिष्ट विभागांमध्येच वाटप होणार नाही, छत्तीस जिल्ह्यांमध्ये होणार आहे. पण मोठ्या प्रमाणात पण मोठ्या प्रमाणात कुठे होणार आहे? पुणे या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात लाभ मिळणार आहे. कारण काल पुणे या शहरामध्ये खूप कमी बहिणींना लाभ भेटला. त्याच्यानंतर नागपूर या विभाग ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाभ मिळेल, नाशिकला मोठ्या प्रमाणात मिळेल, ठाणेला मोठ्या प्रमाणात मिळणार आहे, संभाजीनगरला, अहिल्यानगर, धुळे आणि रायगड या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे वाटप होणार आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये येता नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, पैसे भेटले का नक्की सांगा. लाडक्या बहिणींनो, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा होणार, म्हणजे जे कोकणातील बाकी जिल्हे आहे, आपल्या खानदेशमधले बाकी जिल्हे आहे, त्याच्यानंतर विदर्भातील बाकी जिल्हे आहे, त्या ठिकाणी सुद्धा होणार, पण कमी कमी जास्त प्रमाणात. या इतक्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला पैसे जमा होणार आहे लाडक्या बहिणींनो. बघा, आणि तत्पूर्वी जर तुम्हाला सांगायचं असेल तर दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा, बेचाळीस नगर पंचायती याचं मतदानाची तारीख आलेली आहे आणि हे तुमच्या समोर आहे. दोन डिसेंबर आणि तीन डिसेंबरला निकाल सुद्धा जाहीर होणार आहे. म्हणजे आचारसंहिता लागलेली आहे लाडक्या बहिणींनो. आणि आता जो सतरावा हप्ता आहे तुम्हाला भेटणार नाही, तो हप्ता तुम्हाला डिसेंबरच्या म्हणजे असं म्हणू शकतो की एकदम लास्टला भेटा भेटेल किंवा नाही भेटेल ते आपण ठरवूया. जर सरकार या निवडणुकीमध्ये जर जिंकून आलं तर तुम्हाला देऊ शकतं आणि जर नवीन सरकार आलं तर तुमचे पैसेही वाढून देऊ शकतं. म्हणून मला असं म्हणायचं आहे लाडक्या बहिणींनो, तुम्ही आता विचार करा. बघा, मी तुम्हाला काही लाडक्या बहिणींचे प्रूफ दाखवत आहे, मेसेजेस दाखवत आहे, अजून पैसे आलेले नाहीत. बघा, म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींना अजूनही त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे वाटप झाले नाही. खूप कमी बहिणींना काल पैसे वाटप झाल्या लाडक्या बहिणींनो. त्याच्यानंतर बघा, ऑक्टोबरचा हप्ता मिळाला. एक जी बहीण आहे प्रीती करिया, या बहिणीला ऑक्टोबरचा हप्ता मिळाला. त्याच्यानंतर एक दुसरी बहीण आहे रुपिका रुपाली सॉरी रुपी रुपाली, या बहिणीला पंधराशे रुपये मिळाले डोंबावली डोंबिवली. त्याच्यानंतर नाशिक जिल्हा सटना येथे आले. अभी तक नाही आया रायगड. म्हणजे काय लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रामध्ये काल खूप ठिकाणी पैसे आले, पण अजूनही खूप ठिकाणी पैसे आले नाहीत. आले दादा, ते भेटले नाही आले पैसे. बघा, सेम ड्युरेशन मध्ये पैसे जमा झाले आहेत काही बहिणींना, काही बहिणींना नाही झाले, इथेच आले. तर माझी ई केवायसी झाली तरी संभाजीनगर या ठिकाणी आलेले नाही. तर ज्या ज्या ठिकाणी काल वाटप कमी प्रमाणात झालाय त्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात वाटप होणार आहे. मग आता तुमचा प्रश्न आहे की दादा ई केवायसी ची गरज आहे का? तर लाडक्या बहिणींनो, हा जो ऑक्टोबरचा हप्ता आहे याला ई केवायसी ची गरज नाही. ज्या बहिणींनी ई केवायसी केलेली असेल त्यांना सुद्धा भेटेल, ज्या बहिणींनी नाही केली त्यांना सुद्धा भेटेल, ज्या बहिणीची ई केवायसी चुकलेली असेल त्यांना सुद्धा भेटेल, ज्या बहिणींनी हाफ केवायसी केली असेल त्यांना सुद्धा भेटली असेल. आता मी बघा लाडक्या बहिणींनो विथ प्रूफ दाखवतोय प्रत्येक गोष्टी तुम्हाला की काही म्हणजे कालच्या पहिलेचा दिवस, त्याच्या दिवशी पहिले मी सांगितलं अठ्ठेचाळीस तासामध्ये पैसे जमा होणार आहे आणि लगेच तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. बघा लाडक्या बहिणींनो, सोळावा हप्ता कुणाला मिळणार आहे? तर ज्या बहिणींना पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटला तो एक कंडिशन, त्यांचं स्टेटस अप्रूव्ह आहे ते दुसरी कंडिशन, आणि त्यांचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे या बहिणींना सोळावा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार. आणि याचं लाईव्ह प्रूफ तुमच्या समोर आहे, बरोबर. लाईव्ह प्रूफ मी तुम्हाला दाखवतोय, पंधराशे हॅज बीन क्रेडिटेड Ladki Bahin Yojana October दोन हजार पंचवीस. इथे बघा चार अकरा दोन हजार पंचवीस, बरोबर, पंधराशे हॅज बीन क्रेडिटेड. हा दुपारचा दीड वाजताचा मेसेज आहे आणि हा संध्याकाळी साडेचार वाजताचा मेसेज. मी तुम्हाला साडे सात वाजून अकरा मिनिटाचाही मेसेज दाखवलेला आहे, बरोबर. आता लाडक्या बहिणींनो, सतरावा हप्ता कोणाला मिळणार आहे, कधी मिळणार आहे, हाही प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आहे. तर हा सतरावा हप्ता कधी आणि कोणाला मिळणार आहे याचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, सोळावा हप्ता ज्या बहिणीला भेटलेला असेल त्याच बहिणींना कोणा काय मिळणार आहे, सतरावा हप्ता मिळणार आहे. स्टेटस अप्रूव्ह आहे त्यांचं, रिजेक्टेड झालेलं नाही. डीबीटी ऍक्टिव्ह आहे, डीबीटी ऍक्टिव्ह आहे आणि ई केवायसी पूर्ण झालेली आहे या बहिणींना. आता जर तुम्ही बघितलं असेल ई केवायसी ची शेवटची तारीख काय, अठरा नोव्हेंबर. तर सरकार या कालावधीमध्ये काय करणार आहे, ज्या ज्या बहिणींची ई केवायसी पूर्ण होईल अठरा नोव्हेंबर पर्यंत त्यांची पडताळणी होईल, पडताळणी होईल. कोणी म्हणेल याला वेळ लागेल, तर वेळ लागत नाही, ऑनलाईन आहे लाडक्या बहिणींनो, ते ऑफलाईन चेक करायचं नाही आहे. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येईल, ही ऑनलाईन पडताळणी आहे, याला एका म्हणजे लूपमध्ये टाकलं की लगेच त्याचा रिझल्ट येतो. म्हणून लाडक्या बहिणींनो विचार करा, हे तुम्हाला ऑलमोस्ट दहा ते पंधरा डिसेंबर पर्यंत आपण याला पकडू. म्हणजे ज्या बहिणी ई केवायसी मध्ये पात्र असेल, जे सरकारी निकष आहे त्या निकषामध्ये बसेल, त्याच बहिणींना काय मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. आणि जर तुम्ही बघितलं असेल एक आकडाही सुद्धा समोर आला होता, ई केवायसी नंतर असंख्य लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहेत. म्हणून लाडक्या बहिणींनो तुमचे निकष योग्य असतील तर तुम्हाला सतरावा हप्ता हा डिसेंबर महिन्याच्या पुढे भेटतील, बरोबर. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो एक तुम्हाला गोष्ट सांगायची होती की जी वेबसाईट आहे ती चालत नव्हती, बरोबर. काल काही भावांचे बहिणींचे मेसेजेस आले की दादा आमची वेबसाईट चालत नाही. बघा लाडक्या बहिणींनो, हा वेबसाईट सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे, बरोबर. पण थोडासा प्रॉब्लेम तुमच्या सिस्टीमचा सुद्धा आहे. कारण जेव्हा या सिस्टीमला आपण काय करतो लाडक्या बहिणींनो, आपल्या वेब ब्राउझरमध्ये इन्स्टॉल करतो किंवा वेब ब्राउझरमध्ये ओपन करतो, तेव्हा आपल्या सिस्टीममध्ये काही कुकीज कॉपी होत असतात. आता कुकीज मी तुम्हाला तिकडे जाणार नाही टेक्निकल भाषांमध्ये, पण कुकीज कॉपी होत असतात ज्याच्या माध्यमातून जी साईट आहे ती लवकरात लवकर काय होते, ओपन होते. तर तुम्ही काय करा, दुसरं वेब ब्राउझर यूज करा, बरोबर. दुसरं वेब ब्राउझर यूज करा, ज्याच्यामध्ये आता तुम्ही गुगल क्रोममध्ये असाल तर तुम्ही मोझिला करा, ओपेरा करा, त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर दुसरं एखादी ऑप्शन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते यूज करू शकता. याच्यावर क्लिक केल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही डेली करत आहात तर अशा पद्धतीचा तुम्हाला एरर येतो, अशा पद्धतीचा. बट तुम्ही जर असं नाही केलं आणि दुसऱ्या वेब ब्राउझरमध्ये जर योग्य पद्धतीने केलं तर लाडक्या बहिणींनो तुमची ई केवायसी प्रक्रिया काय होऊ शकतं, परिपूर्ण होऊ शकतो. मी माझा लगेच दोन तीन मिनिटांमध्ये व्हिडिओ बनवून तुम्हाला देतो. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो तुमच्या अकाउंटमध्ये आता पैसे वाटप सुरू झाले आहेत. कोणत्या कोणत्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि लाडक्या बहिणींनो ही खुशखबर महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. ही सरकारला इथे माझा एकच प्रश्न आहे, हा विचारायचा आहे की लाडक्या बहिणींना ही लाच तर नाही आहे निवडणुकीपूर्वी? आणि लाडक्या बहिणींनो तुम्ही सुद्धा आता जागरूक व्हा आणि या या सरकारच्या झासामध्ये तुम्ही आता येऊ नका. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.